बघा, ही जी मशीन आहे हे Dhankaruna उद्योग समुहाची मशीन आहे. एस पी मॉडेलमध्ये बनवलेलं आहे. ऑइल आणि मोटर पंप एकत्रच आहे आणि पंप जे आहे तो ऑइलचा आहे पूर्णपणे. हं? त्यानंतर इथं मीटर दिलेलं आहे, प्रेशर.
प्रेशर.
हां, चारशेवरती प्रेशर धाराला लागतो, साडेतीनशे चारशेपर्यंत आणि बंदमध्ये सहाशेपर्यंत प्रेशर जातो. एक ते सात गायांपर्यंत चालतं हे. त्यानंतर पंचवीस लिटरचं बकेट दिलं हे.
पंचवीस.
हे बकेट पंचवीस लिटर दिलेलं आहे. लायनर चांगल्या कंपनीचे वापरलेले आहेत. हे लायनर बघा कसे आहेत, मॅलेस्टी कंपनीचे लायनर वापरलेले आहेत. क्वालिटी चांगली एस एसमध्ये आहे. बकेट पंचवीस लिटरचं बकेट दिलं आहे. त्यावर तुम्हाला पन्नास फूट पाईप दिला आहे हा. आणि हे साडेसहा एच पीचं इंजन आहे. इंजन जोडायची सोय आहे याला. एका लिटरमध्ये एक तास चालतं हे कंपनीचं. साडेसहा एच पीचं इंजन आहे किसान शक्तीचं. आणि याला मेंटेनन्स वगैरे काय झिरो आहे मशीनला. फक्त ऑइल बघायचं आहे. ऑइल बघायचं म्हटलं की इथं इंडिकेटर दिलेलं आहे कंपनी. इथं ऑइल दिसतं आपल्याला. हे आता ऑइल अर्धे लेवलला आहे, अर्धं ठेवायचं. चेक ऑइल लिहिले बघा इथं लेवल. हां, ह्या पंप आहे आणि या साईडला मोटर आहे ह्याच्यात एकत्रच असं दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्याला फिल्टर दिलेला आहे. हा फिल्टर आहे, कचरा किंवा शेण वगैरे ह्याच्यामध्ये जाऊ नये आणि जरी गेलं तरी पंपामध्ये जात नाही, ह्याच्यात थांबतं ह्या फिल्टरमध्ये. इथून साफ करून आपण काढू शकतो. एक वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी, जागापोच सेवा आहे. हे मशीन आहे वीस हजार पाचशे रुपयाला. नुसतं मशीन बसतं, पण कंपनीने इंजनसहित तुम्हाला चोवीस हजार पाचशे रुपयामध्ये दिलेलं आहे. आता हे बघतोय आपण दूध कशा प्रकारे निघतंय. हाय स्पीडने निघतंय दूध हे पूर्णपणे. भाला वगैरे नसताना हे थांबले व्यवस्थित आणि पूर्ण बकेटमध्ये दूध येते.
शी.
एकदम स्वच्छ दूध येतं, केस वगैरे काहीच येत नाही त्याला. पंचवीस लिटरची बकेट आहे ती. पंचवीस लिटरची बकेट आहे.